नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण. शिवाजी घुले गोसेवक, जय भवानी गोशाळा, पानेहरा, तालुका जिल्हा परभणीच्या वतीने 1 एप्रिल 2025पासून छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात उपोषण मैदान या ठिकाणी आमरण उपोषण सुरू करण्यात आहे. गाय वाचली तरच देश वाचेल. आमरण उपोषणाच्या खालीलप्रमाणे मागण्या आहेत. मातेच्या तोंडातील घास हिरावणाऱ्या तपासणी पथकातील डॉक्टर प्रिया धुतराज, पशुसंवर्धन सहाय्यक आयुक्त डॉक्टर संजय धुमगुंडे, पशुधन विकास अधिकारी डॉक्टर ए अजीज ए रशीद यांना तात्काळ निलंबित करण्यात यावे व गोशाळेचे नुकसान झालेल्या अनुदानाची भरपाई तात्काळ देण्यात यावी आदी मागण्या यावेळी उपोषणकर्ते शिवाजी घुले गोसेवक यांनी केली आहे.
बोला. मी शिवाजी नारायण घुले, राहणार पानेरा, तालुका जिल्हा परभणी. पानेरा येथील जय भवानी महिला बालविकास संस्थेअंतर्गत जय भवानी गोशाळा गेल्या 2007 पासून चालू आहे. टॅगिंगचे गाई गोवंश 57, 64, 54 असून बाकीचे काही जे आमचे जनावरं 20-25 आहेत ते जाणून बुजून टॅगिंग करत नाही. टॅगिंग न करीत नसल्यामुळं आमची गाईची संख्या कमी दाखवण्यात आली आणि ते कमी दाखवल्यामुळं ते जे गोशाळेचे जे अनुदान 50 रुपये पर डे प्रमाणे मिळणार आहे, तर ते आम्हाला अनुदान मिळत नाही कमी दाखवल्यामुळे आणि टॅगिंग करीत नाही, जाणून बुजून हलगर्जीपणा केलेला आहे. त्यामध्ये डॉक्टर आपले याचे डॉक्टर पेडगाव येथील डॉक्टर आजीज म्हणून येतं, त्यांनी जाणून बुजून टॅगिंग न केल्यामुळं आणि त्यांना साथ देणारे आपले जे वरिष्ठ आहेत, प्रिया धुतकर मॅडम आणि अजय धमगुंडे साहेब, हे त्यांची एकमेकाची साखळी आहे. महाराष्ट्र राज्य गोसेवा आयोग यांच्या मार्फतच चाऱ्यासाठी आपल्याला 50 रुपये पर डे अनुदान दिले जाते. पण हे आमचे डावले आले, डावल्यामुळे आम्ही वंचित राहिलो आणि आता उन्हाळा असल्यामुळं गाईला चारायचा प्रश्न मोठा आहे आणि चारा आणि प्रश्न मोठा असल्यामुळं गाईची उपासमार होत आहे आणि असं जर होत राहिलं तर गाई जगणार नाहीत आणि भारतामध्ये गोवंश संख्या अधिकाधिक कमी होत आहे. असं जर होत असेल तर मग गोसेवा आयोग काही उपयोगाचा नाही, राज्यमाता बी काही उपयोगाची नाही. गोमाता राज्यमाता होऊन काही उपयोग होणार नाही.
आता काय मागणी काय तुमची?
मागणी आमची एकच म्हणणं, हे अधिकारी हलगर्जीपणामुळं आमचं हे अपात्र ठरलेलं आहे. तर हलगर्जीपणा केल्यामुळं यांना एक बडतर्फ करण्यात यावं, निलंबित, आणि त्यांच्याकडून हे अनुदानाची रक्कम आमच्या गोशाळा देण्यात यावी. शासनाचं नको आम्हाला, शासन द्यायला तयारच आहे, पण ही अधिकारी असे असल्यामुळं ते आमच्या अन्याय झालेला आहे. हे अन्याय दूर व्हायचा असेल तर आम्हाला अधिकाऱ्याकडूनच आम्हाला पैसे पाहिजे.
शिवाजी घुले हे समाजसेवक असून जय भवानी एक गोशाळा पानारा येथे 200 ते 250-300 गोशाळांचं संगोपन करतात आणि गेली 2007 पासून त्यांच्याकडे 250-300 गोमातेचं संरक्षण करतात. त्यांचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न, चाऱ्याचा प्रश्न, आरोग्याचा प्रश्न, त्या गोमातेचा सेवा करण्याकामी त्यांचं योगदान फार मोठं आहे. ते शासनाच्या आडेतट्टू धोरणामुळे किंवा ते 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 जे वैद्यकीय अधिकारी आहेत त्यांचं त्यांच्याकडे दुर्लक्ष असल्यामुळं आणि त्यांचं ही याची जी फाईल आहे लाल फितीत अडकून पडली तर त्याचं ते योग्य न्याय मिळावा आणि गोमातेला चारा, अन्न मिळावं आणि पाणी मिळावं आणि त्या जिवंत राहाव्या म्हणून त्यांनी या जिल्हाधिकारी कार्यालय परभणी येथे 2 दिवसापासून आमरण उपोषण सुरू केलं. या कामी आम्ही समाजसेवक या नात्यानं विविध सामाजिक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांना जाहीर पाठिंबा दिला.
शिवाजीराव आणि त्यांची गोशाळा आहे आणि या गोशाळेला ते आदर्शपणानं चालवतात, पण ह्या शासनाच्या अडीअडचणीमुळं ते आज डबघायला आलेले आहेत. आता त्यांना चारा पाहिजे, उन्हाळा दिवस आहे, पाणी मिळत नाही. आता हे ते काय करतात? आणि जर अधिकारी अडून पाहून शासनाची योजना जर डवलून आमच्या गोशाळा, आता ह्या गोशाळा आधी तर कमी होत चाललेला आहे, त्याचे पालन कमी. आणि शासन म्हणतं एकड गोशाळा मोठ्या झाल्या पाहिजेत. शासन म्हणतंय की गोशाळा प्रत्येकानं वापरलं पाहिजे, का तर आपल्या घरामध्ये गाय दिसली पाहिजे, दारामध्ये गाय दिसली पाहिजे आणि त्यामुळं चांगलं असतंय. पण हे जर चारा देत नसतील, हे जर पाणी देत नसतील आणि जर शासनाच्या योजना डवलून जर पदरात पाडून देत नसतील तर आम्ही गाई जगवाव कशा, त्यांना पाणी पाजाव कसं? ह्या माध्यमातून मी बाबाराव यशवंतराव गाडगे त्यांना आम्ही जाहीर पाठिंबा देतो की शासनानं ही योजना देऊन गोहत्या जे गोशाळा या ठिकाणी जे निर्माण होतात आणि ही जर शाळा जर तुम्हाला टिकवायची असेल गोशाळा तर तुम्ही आधी मदत करा, प्रत्यक्ष येऊन तिथं पहा प्रत्यक्ष. आणि नुसतं तुम्ही म्हणता गाय दारात दिसली पाहिजे, गाय शेतात दिसली पाहिजे, गाय गोठ्यात दिसली पाहिजे, गोशाळा दिसली पाहिजे, पण दिसली पाहिजे कशी? तुम्ही एकीकडे योजना जाहीर करता आणि एकीकडे गोशाळेला मदत करीत नाहीत, मग आम्ही जगवाव कशा त्या शाळा आमच्या घुले साहेबांना? म्हणून आम्ही त्यांना पाठिंबा देऊन शासनाने त्याची पूर्तता लवकरात लवकर केली पाहिजे अशी मी शासनाला विनंती करतो, अधिकाऱ्याला विनंती करतो. आणि या ठिकाणी मला दोन शब्द बोलण्याची संधी मिळाली, मी त्यांचे बरं का याचे आमच्या घुले साहेबांना जाहीर पाठिंबा देतो. एवढं या ठिकाणी बोलतो, थांबतो.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.